सातारा जिल्हा परिषदेच्या एकंबे गटातील आरक्षण सर्वसाधारण महिला असे जाहीर झाले, तर कोरेगाव पंचायत समितीच्या साप गणाचे सर्वसाधारण असे आरक्षण जाहीर झाले. गट व गणाचे आरक्षण जाहीर होताच काही नावांची चर्चा प्रबळ दावेदार म्हणून चर्चिली जाऊ लागली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष व कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन शहाजी क्षीरसागर यांच्या पत्नी संगीता शहाजी क्षीरसागर यांचे नाव एकंबे जिल्हा परिषद गटातून चर्चेत आहे. महिलांसाठी सुरू असलेल्या गारमेंट सेंटरच्या संचालिका असून सामाजिक सांस्कृतिक कार्यात संगीता क्षीरसागर यांचा सक्रिय सहभाग असतो. महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करणे, महिलांचे संघटन बळकटीकरण व दुर्गा उत्सवात सक्रिय सहभाग असतो. याबरोबरच उत्कृष्ट गृहिणी म्हणून कौटुंबिक जबाबदारीची भूमिकाही त्या यशस्वीपणे बजावत आहेत. धामनेर येथील शहाजी क्षीरसागर यांचे कर्तृत्व राज्यस्तरावरील आहे. मात्र एकंबे गटातील जिल्हा परिषदेचे आरक्षण सर्वसाधारण महिला असे जाहीर होताच संगीता शहाजी क्षीरसागर याच या गटातून प्रबळ दावेदार राहतील अशी चर्चा जोरदारपणे सुरू झाली आहे. एकसळ येथील डीबी उद्योग समूहाचे चेअरमन दयानंद भोसले यांच्या पत्नी राजेश्वरी दयानंद भोसले यांचे नावही एकंबे गटातून चर्चेत आहे. दयानंद भोसले व राजेश्वरी भोसले दोघेही पती पत्नींनी सामाजिक कार्यात वाहून घेतले आहे. उद्योग विश्वात उंच भरारी घेतलेले हे जोडपे त्याच क्षमतेने सामाजिक कार्यात सक्रिय आहे. विशेषतः राजेश्वरी दयानंद भोसले यांचे महिलांचे संघटन जबरदस्त आहे. महिलांसाठी सुरू असलेल्या त्यांच्या उपक्रमांची चर्चा केवळ कोरेगाव तालुकाच नव्हे तर जिल्हाभर चर्चेत आहे. त्यामुळे एकंबे गटाचे आरक्षण सर्वसाधारण महिला म्हणून जाहीर होताच राजेश्वरी दयानंद भोसले यांचे नाव उमेदवार म्हणून चर्चेत आले आहे. कोरेगाव पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी साप गणाचे आरक्षण सर्वसाधारण असे जाहीर झाले आहे. या गणातून साप येथील युवा नेते तुषार जाधव, ग्रामपंचायत सदस्य भगवान कदम व माजी उपसरपंच किरण जाधव तसेच पैलवान सागर गायकवाड यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तुषार जाधव हे एकोणीसशे नव्याण्णवपासून माजी खासदार कैलासवासी लक्ष्मणराव पाटील यांना मानणारे युवा नेतृत्व आहे. खासदार नितीन पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांना ओळखले जाते. आमदार मनोज घोरपडे यांचे विश्वासू शिलेदार असलेले भगवान कदम हे युवा उद्योजक व ग्रामपंचायत सदस्य असून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. समाजातील गरजूंना सरळ हाताने मदत करणारे युवा नेते म्हणून त्यांना ओळखले जाते. किरण जाधव हे साप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य आहेत. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे नेतृत्व मानणारे असून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. पैलवान सागर गायकवाड हे उद्योजक म्हणून नावारूपाला आलेले युवा नेतृत्व आहे. आमदार मनोज घोरपडे यांचा विश्वासू शिलेदार म्हणून सागर गायकवाड यांना ओळखले जाते.